बघा, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 23 एप्रिलपर्यंत 181 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 166 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आलेले आहेत. तर 14 कोटी 40 लाख रुपये जमा करण्याचे काम हे अजून सुरू आहे, असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. खरीप हंगाम 2024मध्ये झालेल्या पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. 23 एप्रिलपर्यंत हिंगोली जिल्ह्यात 181 कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत 154 कोटी 36 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. तर शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या एकूण 181 कोटी रुपये भरपाईपैकी 23 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 166 कोटी 64 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 26 कोटी 68 लाख रुपयांपैकी 18 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 154 कोटी 36 लाख रुपयांपैकी 148 कोटी 68 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. उरलेले 164 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगण्यात आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यात काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई काढण्याचे काम हे सुरू आहे. याची माहिती अद्याप उपलब्ध नाही. या दोन्ही ट्रिगरमधून मिळणारी भरपाई राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा दुसरा हिस्सा, दुसरा टप्पा त्यामध्ये विमा कंपनीला दिला आज अद्याप दिलेला नाही. ज्यावेळेस तो राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना मिळेल त्यावेळेस तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, असेही कृषी विभागाने सांगितलेले आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.